आमदाराच्या दारात जनतेला कधी त्या ठिकाणी जावं लागणार नाही हा उद्या तुमचा आमदार म्हणून तुमच्या दारात येणारा त्या ठिकाणी असेल आणि मला सांगायचंय की तुम्ही सगळे स्वाभिमानाने मतदानाला जा तुम्ही पाहताय की कशा पद्धतीनं समोरच्या बाजूने कारखान्याची यंत्रणा असेल बँकेची यंत्रणा असेल एक तीन चार दिवस आपल्या संस्थांमधलं काम धंदा सोडून ज्या पद्धतीनं समोरच्या बाजूने यांचा वापर यंत्रणेचा करण्यात आला आणि प्रचंड प्रमाणामध्ये पैसे मतदाराला एका मतापाठीमाग हजार रुपये त्या ठिकाणी वाटण्यात आलेले आहेत पण ही जनता त्यांना त्यांची जागा याच्यामध्ये निश्चित दाखवेल कारण आम्ही जे लढतोय हे लोकांची आर्थिक बाजू सक्षम करण्याकरता दोन दिवसाचं आर्थिक आम्ही दाखवून आम्हाला मत नकोय कायमस्वरूपी तुम्ही स्वबळावरती स्वतःच्या पायावर तुमच्या आर्थिक ताकद निर्माण करण्याकरता आम्ही लढतोय पस्तीस वर्ष आता तुम्ही निवडणूक यंत्रणा पाहताय जवळून सगळ्या आणि आता स्वतः उमेदवार त्याच्यात काय फरक वाटला असं लोकांमध्ये आता मी अनेक वर्ष ही निवडणूक यंत्रणा हाताळतोय दोन हजार चौदाला मी लोकसभेला उमेदवार होतो मार्केट कमिटी असेल कारखान्याच्या मी निवडणुका लढवल्या आणि समोरच्या उमेदवारांच्या देखील गेल्या सात निवडणुकांमध्ये मी त्याच्यामध्ये माझी भूमिका तुम्हाला सर्वांना माहिती आणि दोन हजार एकोणीसला देखील खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांचा निवडणूक प्रतिनिधी त्याप्रमाणे चोवीसला देखील मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात त्यांची यंत्रणा हाताळत असताना आज स्वतः उमेदवार असताना एक आढळून त्याच्यामध्ये आलं की मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांवरती दबाव तंत्राचा वापर करण्यात आलेला आहे परंतु सगळे लोक सांगतायत काही लोक की आम्ही जरी तिकडून दिसत असलो तरी तुम्हाला आमची मदत करण्याची भूमिका आहे आणि उमेदवार असताना कार्यकर्ते सगळे नवीन आहेत यावेळी आणि असताना देखील त्यांनी जी साथ मला दिली की मी माझ्या आयुष्यात कधी त्या ठिकाणी विसरू शकत नाही कोणाच्याही दबावला नाही करता माझं काय होईल व्हायचं पण गरीब जनतेचा आवाज यावेळी कुठल्या परत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी तो आवाज उठवायचा याकरता ही सामान्य गोरगरीब जनता कंपनी पाठीमाग उभी राहिली आणि प्रचार त्यांनी हातात दिला शरद पवार साहेबांची एक सभा झाली त्याच्यानंतर वळसे पाटलांची समारोपाची सभा झाली तर त्याच्यामध्ये असं तुम्हाला काय जाणवलं या दोन सगळ्यात मुख्य म्हणजे मैदान तेच परंतु मैदानाची बाउंड्री कमी करण्यात आली म्हणजे पवार साहेबांच्या जी सभा होती त्याच्याकरता सहा एकरचं क्षेत्र होत आणि ज्या जागेवरती त्यांनी सभा घेतली आपण सगळ्यांनी पाहिले तर ते मैदान छोटं करण्यात आलं स्टेज देखील अलीकडे घेण्यात आलं आणि सगळ्या खुर्च्या त्या ठिकाणी राहत्या आणि आमची सभा ही जिवंत होती का जनतेचा जो प्रतिसाद होता आणि तिथं आणलेली लोक आर्थिक आम्ही दाखवून मोठ्या प्रमाणामध्ये गोळा करण्यात आली आणि आमच्या सगळ्या सभा जोरात झाल्या अठ्ठावीस तारखेला आम्ही मार्केट कंपनीमध्ये फॉर्म भरला तुम्ही सगळे सातशे जरात कशी सभा झाली आणि तेरा तारखेची देखील सभा आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे एकंदर आता तुमचं मत काय का एका? किती मतापैकी मिळू शकत तुम्ही विजयावर असा आता एक अंदाज ओवरऑल मतदार सांगण्यातून किमान पंचवीस हजाराचं मता राहील आणि ही प्रचंड मोठी लाट आहे आणि ही लाट ज्यावेळी तिच्या मतदान केंद्रावरती जी गुप्त म्हणजे सुप्त पद्धतीची गुप्त मतदान होणार आहेत ती लाट झाल्यानंतर तो विजय पन्नास वरांच्या पुढे जाऊ शकतो बंडखोरी झाली शिवसेनेमध्ये किंवा काही नाराज होते अशी आहे त्याचा काही तथ्य आहे का नाही ना, ते बाकी काही हे नाही कुठल्याच प्रकारे त्याच्यात नाही सर्वांनी मित्र पक्षांनी आमच्या सर्वांनी केली आणि खूप म्हणजे अदृश्य ते दृश्य स्वरूपात तेवीस तारखेला दिसणार आहे